नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मस्त सकाळ सकाळ आमच्या बायका उठल्या होत्या, दोघांच्याही बायका उठल्या होत्या. आणि दुसरी गोष्ट झाली मित्रांनो की सकाळ सकाळ यांनी इडली वगैरे डोसे वगैरे केले होते आणि त्याच्यामध्ये मी लवकर उठलो नाही, कारण की माझं डोकं दुखत होतं. आता तुम्ही म्हणशाल याला डोकंच नाही, असं नाही, माझं डोकं दुखत होतं त्याच्यामुळं मी काही उठलो नाही. मी उठलो आहे जवळपास 1:30 वाजता. आता वाजलेले आहे बघा एवढे एवढे म्हणजे 2:30 वाजलेले आहे. तर एक तासामध्ये मी सर्व आवरून घेतलेले आहे. गेली बाहेर, गेली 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 गेली. आणि ही अशी बाहेर जाते ही. काय रे आद्या?
माझ्या आंघोळ झालेले, मी सुट्टी घेतली.
घुस घरात, घुस घुस घरात. तुझं तर जगा वेगळंच आहे बाई. हां मित्रांनो, आता आम्ही मस्तपैकी मी ठरवलंय वैयक्तिक. ए, इकडे आद्या, इकडे कुठं चालला? आणि माझ्या संग अजून एक जोडीदार आहे मला, आदित्य वाकचौरे. तोही लवकर नाही उठला म्हणून त्याचाही नाश्ता नाही बनलेला आहे. बनलाय उपाशी आहे आम्ही दोघं.
उपाशी. पण आता यांची झोप उडवणार आहे आपण.
चुकी कोणाची माहिती आहे का?
आपली चुकी.
आपली चुकी. आता मग आदित्य वाकचौरे आणि Sandip wakchaure चाललेले आहे वरती. दोघं झोपलेलेच आहे. तर आता जाऊया आपण डायरेक्ट वरती. बघत राहा पूर्ण व्हिडिओ. आता बघा काय करतो. काय रे आद्या? चला
चला मित्रांनो, आम्ही चाललो आहे वरती. काय घेतो? पावडर.
You're my baby Johnny, Johnny, baby Johnny. You're my baby, baby, baby Johnny. तेरी मेरी प्यारी है कहानी तेरी.
आता बाईचं काही खरं नाही. सकाळ सकाळ आंघोळ करून घेतली मस्त त्यांनी बरं का. आता एक ढापण डोळ्या आला बा आमचा भाऊ मोठा. आता वाजवून दरवाजा. त्याला एक काही काम नाही. वाजवलं ना? मला माहिती आहे.
वाजू दे.
वाजू दे जरा काय. मित्रांनो, हा प्रँक मी आता मागाशी बसला बसला तेव्हाच ठरवला आहे. चिंचू पात्र प्लॅन आहे डायरेक्ट.
नाही उठणार, नाही उठणार.
दम बिम निघतो का नाही तुला? मिशा काढल्या म्हणून शाणा झाला तो. तिकडे जा थोड्या वेळ. तुला कधी तुम्ही मग संदीप.
किती त्रास करून घेतो यो पोरगा. चालला बघा तो शेवटी कटाळून.
गेला तो कंटाळून.
An unknown phone number sent a photo to the group.
मित्रांनो, वायर नीट लावायला गेलो ते सगळं उलटच झालं, तरी तुटले.
पिऊ.
आता तुला बरंच पडतो.
तुलाच पाहू उठू राहिले ते.
काय बटन बंद केलं ते माझ्या तोंडावर आलं. जिंदगी झेड झाली माझी हं?
उलटा वेळ त्याच्यासाठी खड्डा खणला, त्याचा तोच खड्ड्यात पडला.
तर हे काय बोलले, त्याच्यासाठी केलं तोच का द्या.
किती चिंडे, आज prank माझाच मला भारी पडला. हा?
माझ्या केसांना काही झालं ना मग सांगते.
हे बघ, अरे हे बोर्डच खराब आहे. हिच्या आईला याच्या. हे बघ, कधी तर असं तरी वाढलं. कोणी वेळ झाला, हे बघा. असं करत होतो. तरी वाढलं, हे बघ.
आई गं.
निघतोय रे बाय.
लय अवघड आहे बाबा. खराब झाले मशीन आणि ते बोर्ड बिर्ड सगळं. हे बघ, दोनदा केलं मी, दोनदा असं गेलं पिन लावायला, बटन बंद केलं आणि मला इकडे झालं जोडून, मी इकडे झालं, हे असं चालू.
मित्र,
आज कोणा तोंड पाहून उठलं काय नाही सकाळ सकाळ.
प्रँक लय महागात पडला ह्यो संदीप भाऊला.
प्रँक महागातच पडलाय.
एवढं गार झोपलं तर काहीतरी क्वालिटी करायला लागत होतं, ते फुसकं करून आले.
<laughs>
काय बाबा, तेच ना.
क्वालिटी काय करते इथं, आका गत्ती कोंडा झाला. हा ना.
तेल बेल लावलंय चांगलं डोकं.
केस असे झाले ना असे. आता ते 50-60 रुपयाचं मी सिरम लावलं होतं. हे बघा,
माझ्या केसांना फक्त काय होऊ द्या, मग सांगते.
तुमचे केस नाही ते जळेल वाती आहे.
हा.
अवघड आहे बाबा. चला मित्रांनो, हा प्रँक इथेच संपून टाकतो मी. हा प्रँक काय नाही, हा माझ्याच माझ्यावर पडलेला प्रँक आहे. दुसरी गोष्ट, ते मशीन नीट चाललं नाही, एवढी वायर बिअर काढून माझा काही उपयोग झाला नाही. आणि त्यात तो विनायक भाऊ तसू लागली.
तो गेला बाहेर निघून.
हा, त्याला म्हणलं तू जा आता बाहेर. चला आता बस, हा प्रँक नव्हताच, माझ्यावर भारी पडला हा प्रँक नाही. चला बाय बाय.